नमस्कार, मी साक्षी पांचा न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप अंतिम फेरीत पोहोचलेल्या दक्षिण आफ्रिकेने दुसऱ्या आणि अंतिम सामन्यात पाकिस्तानचा धुव्वा उडवलाय. दक्षिण आफ्रिकेने पहिल्या सामन्यात 2 विकेट्सने थरारक विजय मिळवलाय. त्यानंतर दक्षिण आफ्रिकेने आता दुसऱ्या कसोटीतील चौथ्या दिवशी पाकिस्तानचा 10 विकेट्सने धुव्वा उडवत 2-0 अशा फरकाने व्हाईट वॉश केलंय. पाकिस्तानकडे दुसऱ्या सामन्यात विजय मिळवून मालिकेत बरोबरी करण्याची संधी होती, मात्र दक्षिण आफ्रिकेने बाजी मारली आणि नववर्षाची अविस्मरणीय अशी सुरुवात केली आहे. दक्षिण आफ्रिकेने न्यूझीलंडच्या केपटाऊनमध्ये झालेल्या दुसऱ्या आणि अंतिम कसोटी सामन्यात पाकिस्तानवर 10 विकेट्सने धमाकेदार असा विजय मिळवलाय आणि यासह दक्षिण आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज कगिसो रबाडा याने पाकिस्तान विरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे. रबाडा न्यूझीलंडमध्ये 50 विकेट्स घेणारा दक्षिण आफ्रिकेचा पाचवा गोलंदाज ठरलाय. यासोबतच न्यूझीलंडमध्ये दक्षिण आफ्रिकेसाठी सर्वाधिक विकेट्स घेण्याचा विक्रम माजी गोलंदाज डेल स्टेन याच्या नावावर आहे. बीसीसीआय अर्थात भारतीय दिव्यांग क्रिकेट परिषदेच्या निवड समितीने आगामी चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 स्पर्धेसाठी संघाची घोषणा केली आहे. निवड समितीने श्रीलंकेत 12 ते 21 जानेवारी दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेसाठी मुख्य संघात एकूण 17 खेळाडूंना संधी दिली आहे आणि टीम India या स्पर्धेत एकूण 6 सामने खेळणार असून विक्रांत रवींद्र केणी हा टीम India चं नेतृत्व करणार आहे. आयर्लंड विरुद्धच्या आगामी 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय महिला क्रिकेट संघाची नियमित कर्णधार हरमनप्रीत कौर आणि प्रमुख वेगवान गोलंदाज रेणुका सिंग ठाकूर यांना विश्रांती देण्यात आली आहे. हरमनप्रीतच्या अनुपस्थितीत तारांकित फलंदाज स्मृती मंधाना याचे नेतृत्व धुरा सांभाळणार आहे आणि या मालिकेतील सामना अनुक्रमे 10, 12 आणि 15 जानेवारीला राजकोट येथे खेळवला जाणार आहे. रशीद खानने आपल्या फिरकीच्या जोरावर मोठमोठ्या खेळाडूंना नमवत संघाला दणदणीत विजय मिळवून दिलाय. आता त्याने हीच कामगिरी झिम्बाब्वे विरुद्धच्या कसोटी सामन्यात करत संघाच्या मालिका विजयात मोठी भूमिका बजावली आहे. रशीद खानने झिम्बाब्वे विरुद्धच्या कसोटी सामन्यात 11 विकेट घेत नवा विक्रम स्वतःच्या नावावर केलाय. बारामती शहरातील शारदा प्रांगण बारामती येथे आंतरराष्ट्रीय निकाली कुस्त्यांच्या मैदानात महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख याने हरियाणा केसरी भोला ठाकूरला एक चाक डावावर चितपट करून विजय मिळवून पहिल्या क्रमांकाचं 5 लाखाचं पारितोषिक जिंकलंय. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त बारामती तालुका कुस्ती संघ आणि युगेंद्र पवार युवा मंच यांच्या वतीने युगेंद्र पवार यांच्या पुढाकारातून या आंतरराष्ट्रीय निकाली कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी शरद पवार यांच्यासह राष्ट्रीय साखर महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील आदी मान्यवरांसह राज्यातील कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, BCCI, cricket Australia आणि इंग्लंड क्रिकेट बोर्ड द्विस्तरीय कसोटी प्रणालीची शक्यता शोधताय, जेणेकरून भविष्यात भारत, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड यांच्यात अधिक कसोटी मालिका आयोजित केल्या जाऊ शकतील. ICCचे नवे अध्यक्ष जय शहा या महिन्याच्या अखेरीस या संदर्भात क्रिकेट ऑस्ट्रेलियाचे अध्यक्ष माईक बेर्ड आणि क्रिकेट इंग्लंडचे प्रमुख रिचर्ड थॉम्पसन यांच्याशी बैठक घेऊन यावर चर्चा करणार आहेत. फेडरल बँक पुणे मॅरेथॉनचं पहिलं पर्व हे संपन्न झालंय. पटाईत मॅरेथॉन धावपटू आणि फिटनेस आयकन मिलिंद सोमन हे या कार्यक्रमाचे ब्रँड अँबॅसेडर होते. संपूर्ण पंचक्रोशातील धावपटूंना एकत्र आणून या कार्यक्रमाने पुण्याच्या क्रीडा जगतात विशेष स्थान देखील मिळवलंय आणि पुण्याच्या कुडकुडणाऱ्या थंडीमध्ये पराक्रमी धावपटूंनी विशेष उल्लेखनीय अशा धावांची नव्याने नोंद केली आहे. आणि या बातमीसोबतच वेळ झाली आहे स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.